मी आता राळेगण सिद्धीत आहे अण्णांच्याकडे. आपण हे राळेगण सिद्धीला प्राथमिक आरोग्य केंद्र केलंय, 2024लाच केलंय, पण ते जर पुढं काहीच केलं नाही, ते सुरू नाही केलं, सामुग्री नाही, काय नाही, काय नाही. हे चालू करून टाकायचं. हा हा शंभूराज, मी राळेगण सिद्धीत आलोय. तर एक त्यांचं जे काही आतापर्यंत जीवन प्रवास जो आहे ना, त्यांचे तर म्युझियम एक इथे बनवलंय, पण एक आपलं एक संग्रहालय म्युझियम आहे, ते थोडं डेव्हलप करायचं, थोडे पैसे देऊन. तर ते अधिकाऱ्यांना कामाला लावा. ओके.
एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.